मित्रांनो, माझं नाव श्रेयस, तुम्ही पाहतात एस टी श्रेयस स्टेटस. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी चाललो माझ्या शेतामध्ये पैदल, ते बी तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या बोर्डावर लिहून आहे. इकडं आपला दारव्हा जाते आणि इकडं खोपडी जाते. आपण इकडे जाणार आहे. तर चला आपण जाऊया शेतामध्ये. तर चला मग जाऊया, काय होते तुम्हाला दाखवतोच मी. ब्लॉग एंडपर्यंत नक्की राहा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा. या ठिकाणी पाहू शकता गाड्याची आवक जावक चालूच आहे. तर चला मग आपण जाऊया. तर मित्रांनो, मी चालत चालत आलेलो आहे, तब्बल दोन किलोमीटर आलो मी चालत. आणि मग काकाचा फोन आलता, तर मग आता मी काकाच्या वावरात जाणार आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, असा काहीसा रस्ता आहे. जे आपलं शेत आहे ते या रस्त्यानं असं आणखी समोर जावं लागते. आपण पहिले आता काकाच्या वावरात जाऊ. काकाच्या वावरातनी संभार वगैरे टाकणं चालू आहे, ट्रॅक्टर चालू आहे. तर चला मग तुम्हाला दाखवतोच. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, बोराचं झाड आहे. अरे यार, बोरच नाही आले झाडाले, काहीच नाही आहे. तर चला मग आपण जाऊया समोर. आहे छोटे छोटे आहे, पकाचेच आहे पण. तर चला मग आपण समोर जाऊया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, इथे गहू पेरलेला आहे आणि या ठिकाणी पाहू शकता तुम्ही झटका लावलेला आहे. कोणाच्या पण वावरातनी जायच्या अगोदर याचं भान ठेवायचं तुम्ही, झटका मशीन लावलेली राहते. या ठिकाणी पाहू शकता असा काहीसा वायर आहे. इकडं रताळे आहे लावलेले, त्या तारापासून तर या ताराला असा अटॅच केलेला आहे. कोणाच्या वावरात जायच्या अगोदर याला वरतून जा, कारण की झटका लागू शकते तुम्हाला, झटका खूप खतरनाक बसत असते याचा. तर चला मग आपण जाऊया समोर. मला दिसला तार म्हणून तुम्हाला दाखवलं. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आहे बोरं, बोरं तरू छान आहे, खूप छान आहे. अरे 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 अरे, पाच सहा बोरं तोडले आहे मित्रांनो. तर चला आपण जाऊया समोर. एवढे पण खास नाही आहे, पण ठीक आहे.
तर मित्रांनो, आपण फायनली आलेलो आहे काकाच्या शेतामध्ये. या ठिकाणी पाहू शकता, हे शिवम काकाचा गहू आहे, आलाच आहे काढण्यासाठी. याच्या याच्यातनी हार्वेस्टर घुमवायचं काम पडते. तर चला मग आपण जाऊया तिकडं. तिकडे पाहू शकता ट्रॅक्टर चालू आहे, इकडे ट्रॅक्टर चालू आहे. आणि हे असं काहीसं शेत आहे शिवम काकाचं आणि त्या साईडला आपल्या काकाचं आहे माझ्या. तर चला आपण जाऊया तिकडं. विहीर पण खणली आहे त्यांनी नवीन, विहीर पण दाखवतो तुम्हाला. तर चला मग तिकडं जाऊया. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे खूप सारे बगळे जे आहे, हे ट्रॅक्टर चालू आहे त्याच्या मागं जाते आणि जे निघाले समजा किडे वगैरे, ते किडे खाते. तर पाहू शकता या ठिकाणी हार्वेस्टर चालू आहे. हार्वेस्टर म्हणतो, सॉरी, रोटावेटर. मित्रो, या ठिकाणी मी खोदत होतो आणि काका माती काढत होते, कारण की विहीर खदणाऱ्या मशीननं पुरी पाईपलाईन चॉकअप केलती. तर चला मग. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता विहीर खणली आहे, भरपूर पाणी आहे विहिरीला. जरासं उकर वाकर केलं आणि थकलो. नंतर आता काका करत आहे. तर चला आपण पाणी पिऊन घेऊया इथे. कुठं आता इथं खोदायचं? विहिरीला पाणीच नाही लागलं ना. विहीर किती खोल झाली आपली. मलमा तसाच आहे विहिरीत. आता दुसऱ्या ठिकाणी खोदायची आपल्याला इथं. मित्र, खूप मोठा खड्डा केला पण पाईप काही दिसला नाही. शेवटी सोडून द्यावं म्हणलं विषय. तर मित्रांनो, ट्रॅक्टरचं वगैरे काम झालं आणि ट्रॅक्टर गेलं आपल्या घराकडं दारव्याला आणि मी चाललो आता आपल्या शेतामध्ये, पैदलच चाललो, कारण की मला काही काम नव्हतं घरी. तर चला मग जावं म्हणलं वावरात, मी जरासा चक्कर वगैरे माराले. तर चला मग वावरात गेल्यावर भेटू. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, रेल्वेचं काम चालू आहे, पूल वगैरे आहे. आणि या साईडला चालू आहे मशीननं काही काढणं, बहुतेक चना असेल.
मित्र, आपला अंदाज खरी ठरला, चना काढणं चालू होता इथे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, एक एक पेंडी देत आहे. आणि
तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हा रेल्वेचा रूळ आहे. इथं पूल आहे, खालून कॅनॉल गेलेला आहे. असं हे चालू आहे इथं काम करणं. गिट्टी वगैरे आणलेली आहे, पाहू शकता तुम्ही या ठिकाणी. तर चला आपण जाऊया आता वावरामध्ये आपल्या. तर मित्रांनो, आपण चालत चालत आलेलो आहोत कॅनलच्या रोडनं. आता पोचलेलो आपण शेतामध्ये. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, तार वगैरे लावले.
या ठिकाणी मित्रांनो तुम्ही पाहू शकता, संतोष दादानी संभार लावलेला आहे आणि इकडे समोर बरबटी लावलेली आहे हिरवीवाली. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि इकडे समोर टमाटे पण लावलेले आहे.
या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, टमाटे वगैरे लावलेले आहे. त्या साईडला वांगे आहे, मधामधातनी गोबीचे पण झाड आहे. चला आपण जरासा भाजीपाला तोडू, आपली थैली काढून घेऊया. तर मित्रांनो, आपण तोडून राहिलो इथे शेंगा, मोठ्या मोठ्या शेंगा तोडायच्या आहे आपल्याला. कुठे गेली रे शेंग? हां, दिसली दिसली. आणखी इथे आहे, आणखी आहे का? इथे आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे गावरानी टमाटे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अशी टमाटे लागलेली आहे खूप सारे. थोडे पकाचे आहे, पण जे पकलेले आहे तेच घेऊ आपण. हे तुम्ही पाहू शकता किती सुपर टमाटा आहे. याला म्हणते गावरान टमाटा. जे लंबे लंबे राहते त्याला कॅप्सूल टमाटे म्हणतात. तर चला मग आपण टमाटे तोडून घेऊया पूर्ण. मित्र, सांबार तोडला थोडा, टमाटे तोडले, वांगे तोडले, गोबी घेतली थोडी आणि भेंडी पण तोडली. नंतर आपण मी इथं झाडाखाली आलेलो आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. रात्री जर का वराले आलं समजा ते झोपण्याचं आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीला ऑलवर नक्की सेट करा, असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, रात्री जर का थंडी वगैरे लागली तर इथे पेटवते, शेकोटी बनवण्याचं आहे. ठीक आहे, तर असं काहीसं आहे आपलं वावर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त आणि सुदृढ राहा. धन्यवाद.